नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकूण शहात्तर जागेसाठी भरती निघालेली आहे आणि यामध्ये पाच प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर आता आपण या पदांची नावं पाहणार आहोत, याची एकूण जागा पाहणार आहोत आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, पदभरती जाहिरात सोलापूर महानगरपालिका यामध्ये गट ब आणि गट क पदांचा समावेश आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी कनिष्ठ अभियंता स्थापत्य सत्तेचाळीस जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी दोन जागा, कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य चोवीस जागा, केमिस्ट एक जागा आणि फिल्टर इन्स्पेक्टर दोन जागा. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी वेतन कशा प्रकारचं राहणार आहे दिलेलं आहे. तर पहिली पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब सत्तेचाळीस जागा. मित्रांनो, अर्ज भरताना या कास्टनुसार जागा व्यवस्थित चेक करायच्या. या ठिकाणी कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे दिलेला आहे आणि या ठिकाणी दिव्यांग आरक्षण पण दिलेलं आहे. पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण, सिव्हिलची डिग्री मागितलेली आहे. पदवीधर पदवीधर झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल आणि आणि तुम्हाला नियुक्तीनंतर तीन वर्षाचा कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहणार आहे. ठीक आहे. नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला तो अभ्यासक्रम पूर्ण करून देणे गरजेचं राहणार आहे. त्याची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब दोन जागा, एक जागा विजयी, एक जागा एस सी. याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी अभियांत्रिकी शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण. ठीक आहे. सविस्तर पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. पदवीधर पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. मराठीची भाषेचे ज्ञान आवश्यक. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, याच्या चोवीस जागा आहे आणि अर्ज भरताना मित्रांनो कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे व्यवस्थित चेक करायचं. समांतर आरक्षण घ्यायचं असेल त्या या ठिकाणी जागा दिलेल्या आहे, आपण व्यवस्थित चेक करायच्या. याची पात्रता मागितल्या मागितल्या मान्यताप्राप्त अभियांत्रिकी शाखेची पदविका म्हणजे डिप्लोमा या ठिकाणी तुम्हाला मागितलेला आहे सिव्हिलचा. नंतरची पोस्ट आहे केमिस्टची एकच जागा आहे, ते पण एस सी कास्टसाठी. याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र या विषयातील पदवी. ठीक आहे, डिग्री मागितली या ठिकाणी रसायनशास्त्र या विषयातली. नंतरची पोस्ट आहे फिल्टर इन्स्पेक्टर, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची रसायनशास्त्र किंवा सूक्ष्मजीवशास्त्र या विषयातील पदवी, अनुभव असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे मित्रांनो, एकूण शहात्तर जागेची भरती होणार आहे आणि अर्ज भरताना कास्टनुसार जागा या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर मित्रांनो, यासाठी वयोमर्यादा आहे अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. लक्षात ठेवायचं, अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपनला आणि अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आहे आणि मागासवर्गीयाला नऊशे रुपये आणि यामध्ये माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
हा अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख आहे एकतीस डिसेंबर रात्री बारा वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, एकतीस डिसेंबर अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे सोलापूर महानगरपालिकेमध्ये निघालेल्या भरतीबाबतची माहिती दिलेली आहे. तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर त्यांची संपूर्ण पी डी एफ वाचायची आणि नंतर हा अर्ज भरायचा. ते संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.